Bihar Election Results दोन हजार पंचवीस. बिहारमध्ये आज मतमोजणीला सुरुवात होताच निकालाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे आणि हीच उत्सुकता महाराष्ट्रातही जोरदार जाणवते. नाशिकच्या औद्योगिक परिसरात काम करणाऱ्या हजारो बिहारी कामगारांसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्याने अनेक जणांनी कामावर दांडी मारली आहे. बिहारमध्ये कोणाचे सरकार येणार याकडे त्यांचं लक्ष खिळले. नाशिकमधील परिस्थिती, सातपूर, अंबड आणि आसपासच्या औद्योगिक वसाहतींमध्ये मोठ्या संख्येने बिहारी मजदूर वास्तव्यास आहेत. निकालापूर्वीपासूनच त्यांच्या समूहात चर्चा रंगली असून कामगार कंत्राटदारांमध्येही मतमोजणीबाबत उत्सुकता दिसून येते. काही औद्योगिक संस्थांनीही या पार्श्वभूमीवर सैल धोरण स्वीकारल्याची माहिती समोर आली आहे. या निवडणुकीत मुख्यमंत्री Nitish Kumar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. आरजेडी काँग्रेस आघाडीने दिलेले आव्हान आणि वोट चोरी सारखे मुद्दे यामुळे निवडणूक आणखीनच चर्चेत आली. निवडणुकीचा निकाल बिहारमध्ये लागणार असला तरी त्याचे पडसाद मात्र महाराष्ट्रातल्या गल्लीबोळात, उद्योगांमध्ये आणि स्थलांतरित मजुरांमध्ये दिसून येत आहेत. बिहारच्या निवडणुकीचा अंतिम निकाल काहीही असो, त्याचा प्रभाव फक्त बिहारपुरता मर्यादित न राहता महाराष्ट्रातील औद्योगिक पट्ट्यातही स्पष्टपणे जाणवत आहे. अशाच निवडणूक रिलेटेड अपडेट्ससाठी फॉलो करा इंडिया लीडरला.